नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. सर्वात पहिली बातमी आहे, गाय दूध उत्पादकांना दिलासा द्या, मुख्यमंत्री फडणवीसांकडे आमदार अमल महाडिक यांची मागणी. त्यानंतरची बातमी आहे, लेक लाडकी योजनेच्या पाच हजार चारशे अर्जांना मंजुरी. त्यानंतरची बातमी आहे, नाशिकमध्ये हाडं गोठवणारी थंडी, मुलांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होण्याचा धोका, शाळांच्या वेळात बदल. त्यानंतरची बातमी आहे, फळबागाच्या बनावट विम्याचे लोन आता कांदा पिकांपर्यंत, सोलापुरात साठ हजार हेक्टरवर बनावट विमा. त्यानंतरची बातमी आहे, पीएम किसानचा निधी वाढवण्याचा विचार नाही, कांद्याला हमीभाव देण्याचाही केंद्राचा विचार नसल्याचे स्पष्ट. त्यानंतरची बातमी आहे, सिंधुदुर्गात चारशे हेक्टर क्षेत्रावर बांबू लागवड. त्यानंतरची बातमी आहे, नवीन खरीप कांद्याची आवक वाढली. त्यानंतरची बातमी आहे, आदिवासी विकास महामंडळाकडून तेहतीस लाख क्विंटल धान खरेदीचे उद्दिष्ट. त्यानंतरची बातमी आहे, सी सी आयकडून हमीभावाने एक लाख क्विंटल कापूस खरेदी, परभणी व हिंगोली जिल्ह्यातील स्थिती. त्यानंतरची बातमी आहे, विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनात सरकार शेतकऱ्यांना खुश करणार का? त्यानंतरची बातमी आहे, परभणीत बंदला हिंसक वळण, दुकानाची जाळपोळ, वाहनाची तोडफोड, पोलिसांवर दगडफेक आणि लाठीचार्ज. त्यानंतरची बातमी आहे, Ladki Bahin योजनेच्या अर्ज छाननीचा पहिला फटका पुण्याला, दहा हजार बहिणी अपात्र. त्यानंतरची बातमी आहे, खानदेशात अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना मदत निधीची प्रतीक्षाच. त्यानंतरची बातमी आहे, ढगाळ वातावरणाचा भाजीपाला पिकांवर परिणाम, शिरोळ तालुक्यात सर्वाधिक फटका. त्यानंतरची बातमी आहे, वारणा सहकारी साखर कारखान्याकडून वारणा नदीत दूषित पाणी सोडल्याचा संशय, प्रदूषण मंडळाकडून कार्यवाही. त्यानंतरची बातमी आहे, चौदा डिसेंबरला दिल्लीच्या सीमेवर शेतकरी पुन्हा धडकणार, पंढेर यांची घोषणा, डल्लेवाल यांचे उपोषण सुरूच, उद्या देशभर चालू बंद ठेवण्याचे आवाहन. त्यानंतरची बातमी आहे, कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना दहा हजार रुपयाची मदत जाहीर करा, शेतकरी संघटनेची मागणी. तर अशाच प्रकारच्या शेतीविषयक बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.